परळी हे स्वतंत्र राज्य घोषित करा, राष्ट्र घोषित करा आणि तिथे धनंजय मुंडेंना पंतप्रधान करा. तर एवढंच राहिलं परळीमध्ये. पोलीस काय करतात? गोट्या गीते नावाचा जो गुंड आहे, ज्याने अठ्ठेचाळीस रिव्हॉल्व्हरच्या प्रकरणात त्यांनी परवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावरती तीनशे सात दाखल करा असं कोर्टाने सांगितल्यानंतर तो पोलीस स्टेशनला गेला आणि तिथे पोलिसांचा सत्कार केला. म्हणजे कालच कोणीतरी सांगितलं की परळी हे स्वतंत्र राज्य घोषित करा, राष्ट्र घोषित करा आणि तिथे धनंजय मुंडेंना पंतप्रधान करा. तर एवढंच राहिलं परळीमध्ये. आम्ही तेच म्हणत होतो ना तुम्हाला की जोपर्यंत हे मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत हे असं होणारच ना, पोलीस काही करणार नाहीत, म्हणजे धांगडधिंगा चालूच राहणार. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा का द्यायचा ते ह्याचं कारण हे की पोलीस इंटरफिअरन्स, प्रेशर हे सगळं नील करायचं असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा हा क्रमप्राप्त होता. पण आता इतकं भ्रष्टाचाराचं प्रकरण येऊ सुद्धा अजितदादांना प्रश्न मिळाला विचारल्यानंतर ते असं काहीतरी सोंग घेऊन S I T, C I D, C B I यांना सांगितलं ना, तो प्रश्न काय आहे की वाल्मिक कराड यांनी गरीब शेतकऱ्यांकडनं पैसे घेतलेत आणि मंत्र्यांनी सांगितलंय की तुम्ही वाल्मिकांशी बोला, त्याचं काय करायचंय? अजितदादा बोलायलाच तयार नाहीत. प्रश्न काय कुणाचा मारामारीचा नव्हता, पैसे घेतलेत की नाही तो घेतलेत, त्यांची कंप्लेंट का नाही घेतली जात? एरवी न्यायप्रिय असलेलं हे सरकार, हा अन्याय होतोय, त्यांचा कंप्लेंट रजिस्टर होत नाही, याच्या विरुद्ध का नाही बाबा बोलत आहे? आणि इतका मोठा भ्रष्टाचाराचा आरोप होतोय की वाल्मिक कराडनी त्यांच्या बंगल्यावरनं निघून सह्याद्री रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली आणि नंतर वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बसून पैसे घेतले.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.